नाही, तो शिवसेनेचा विषय आहे. शिवसेनेने मागणी केली तर ज्यांच्याकडे त्यांनी प्रस्ताव दिलाय तर त्यांनी विचार करावा. परंतु मी त्यांना अतिशय मोकळेपणाने सांगितलं की ज्या ठिकाणी शिवसेनेची ताकद आहे तिथं साठ काय सत्तर टक्के पण देऊ, जिथं आमची ताकद आहे तिथं त्याने आम्हाला द्यावं. आता आपण जर एक उदाहरणाखातर बघितलं तर आम्ही त्यांच्याकडे प्रस्ताव दिला होता की हदगावला नगराध्यक्ष तुमचा आणि हिमायतनगरला आमचा. परंतु मला कळलं की हदगावमध्ये भारतीय जनता पक्षाच्या सोबत त्यांची युती होते. खरं खोटं मला आणखी माहिती नाही आहे, परंतु एकत्रितपणानं तिन्ही पक्षाची युती झाली तर चांगला संदेश जाईल. मला तरी आत्तापर्यंत भारतीय जनता पक्षाकडून कुठला प्रस्ताव आलेला नाही. शिवसेनेच्या आमदारांशी, शिवसेनेच्या नेत्यांशी माझी चर्चा झाली आणि मला असं वाटतं की काही ठिकाणी आमचं जमण्यासारखं आहे. नाही नाही, आता भाजपचा प्रस्तावच आला नाही तर मी तुमच्या माध्यमातून गेले आठ दहा दिवसापासून रोज सांगतोय की मोठा भाऊ म्हणून त्यांनी प्रस्ताव द्यावा आणि तो प्रस्ताव आम्ही मोठेपणाने स्वीकारावा. पण त्यांना प्रस्ताव देण्याचा जरी मोठेपणा करायचा नसेल तर मग युती कशी होईल? तेरापैकी पाच नगराध्यक्षाची घोषणा केली. मला वाटते उद्यापर्यंत बाकीच्या सगळ्या नगराध्यक्षाची घोषणा होईल.